हा सर. सर.
नांदेड जिल्ह्यातील जे मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषदेच्या आहेत त्यांचे आम्ही एकवीस फेब्रुवारी या दिवशी प्रेतयात्रेचं आम्ही जनआंदोलन ठेवलेलं आहे आणि या संदर्भामध्ये आम्ही वेळोवेळी त्यांच्या पुढं पत्रव्यवहार केलेला आहे. एका अर्ध्या एकर जमिनीमध्ये एका घराच्या मागं दुसरं घर, दुसऱ्या घराच्या मागं तिसरं घर असं वेगवेगळ्या गटा गटाच्या लोकांना यांनी बांधकाम परवानग्या दिल्यात, त्या बेकायदेशीर आहेत. मालकी जमिनीला यांनी शासकीय जमिनीसारखं उतारा नंबर आठला लावलेलं आहे, नमुना नंबर आठला, ते सुद्धा बेकायदेशीर आहे. आणि सगळ्या ग्रामसेवकांना यांना जे बांधकाम परवानग्या दिल्यात ह्या बेकायदेशीर परवानग्या दिलेल्या आहेत. याचे आम्ही आंदोलन केले. नांदेड जिल्हा कलेक्टरनं या संदर्भामध्ये चौकशी समिती गठीत केली होती. चौकशी समिती गठीत केल्याच्या नंतर जिल्हाधिकाऱ्याच्या असं निदर्शनास आलं की या ठिकाणी अडीचशे लोकांची फसवणूक झाली प्लॉटधारकांची आणि नऊ शेतकऱ्यांची फसवणूक झाली. तर या नऊ शेतकरी आणि अडीचशे प्लॉटधारकांची फसवणूक हो कर करणारे म्हणजे जिल्हा परिषदेचे ग्रामसेवक आणि हे वरिष्ठ अधिकारी त्यांना मदत करणारे असे लोक आहेत. या संदर्भामध्ये आम्ही औरंगाबादकडं औरंगाबादला सुद्धा आम्ही उपोषण केलेलं आहे दोन हजार बावीसच्या ऑगस्ट महिन्यामध्ये. तर औरंगाबादच्या विभागीय आयुक्त केंद्रेकर साहेबांनी यांना आदेशित केलेलं आहे सत्तावीस जुलै दोन हजार बावीसला की संबंधित प्रकरणामध्ये तुम्ही सगळ्या दोषी ग्रामसेवकावर कारवाई करा आणि स्पष्ट आदेश दिलेले आहेत की त्यांच्यावर कारवाई करून तुम्ही आम्हाला अहवाल कळवा केलेल्या कारवाईचा. तेव्हापासून यांनी संबंधित ग्रामसेवकाच्या नोटीसी देऊन चौकशा केल्या, त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं, कारणे दाखवा नोटीसी देऊन त्यांचं म्हणणं ऐकून रेकॉर्ड करून घेतलं आणि रेकॉर्ड करून घेतल्याच्या नंतर म्हणणं त्यांनी सांगितलं की सदर ग्रामसेवकाचं म्हणणं हे बरोबर नाही आणि असमाधानकारक यांचा खुलासा आहे म्हणून यांनी स्वतःच विभागीय आयुक्तांना अहवाल सादर केलेला आहे. तो अहवाल म्हणजे हा इथं या ठिकाणी या यांच्या पत्रात यांनी लिहिलंय की ग्रामसेवकांचा अहवाल हा असमाधानकारक आहे आणि त्याच्यावर कारवाई करणं अपेक्षित आहे. कोण म्हणते? शिव म्हणते. परंतु गेल्या सतरा महिन्यापासून शिवचे अधिकार असताना शिवने कुठल्याही प्रकारची कारवाई केलेली नाही या प्रकरणामध्ये आणि विभागीय आयुक्तांनी आदेशित केल्याच्या नंतर हे कारवाई करत नाहीत. मग हे करतात नेमकं काय? शासनाचा पगार घेतात, शासनाकडून पगाराचा पैसे घेतात आणि नोकरी मात्र कुणाची करतात? हे भूमाफियाची नोकरी करतात. त्याच्याकडून पैसे खायला भेटले त्याची नोकरी हे करतात. हे सर्वसामान्य माणसाला न्याय देत नाहीत. तेवीस जानेवारीच्या दिवशी आम्ही शिष्टमंडळामध्ये भेटायला गेलो होतो, मी होतो, आमचे सिनियर पदाधिकारी होते, प्रदेश अध्यक्ष होते महाराष्ट्र महाराष्ट्राचे आणि महाराष्ट्राचे उपप्रमुख होते राज्याचे. असे आम्ही चार जण शिष्टमंडळामध्ये मॅडमची भेट घेतली असता मॅडम म्हणतात की तुमचं निवेदन आम्ही वाचलंय आणि तुम्ही बाहेर जा. म्हणजे तुमच्या काय आम्ही शेतात आलो की काय? तुम्ही काम क आम्ही तुम्ही शासनाचं काम करता का तुमच्या शेतातलं काम करता? तुम्ही सरळ आलेल्या भेट्या प्रतिष्ठित लोकांना, ज्येष्ठ नागरिकांना तुम्ही त्या त्यांचं म्हणणं काय आहे, त्यांच्या म्हणण्यात काय सत्यता आहे हे जाणून घेऊन योग्य ती कारवाई न करता तुम्ही म्हणता की तुम्ही बाहेर जा, म्हणजे तुम्ही अपमान करता. तुम्ही तुम्ही ज्या ठिकाणी I A S म्हणून पार
आंदोलन आंदोलन कशा प्रकारे करणार?
आमचं आंदोलन या माध्यमातून असं आहे की मॅडमनं या जे गैरकारभार झालेला आहे, ज्या ग्रामसेवकांना कारवाई करण्याचे विभागीय आयुक्तांना आदेश दिलेत त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजेत. ज्यांनी अनधिकृत बांधकाम बांधलेत इतरांच्या जागेवर ते अनधिकृत बांधकामं पाडली पाहिजेत आणि हे दोन्हीही अधिकार शिवोला आहेत म्हणून ते शिवोनं केलं पाहिजेत. आणि हे जर नाही केलं तर मग आम्ही मात्र निश्चितपणे शिवोची प्रेतयात्रा फोटो लावून काढणार आहोत आणि त्याची सगळी माहिती पूर्ण भारतामध्ये आम्ही लाईव्ह करणार आहोत.